Hello, नमस्कार आणि परत एकदा सगळ्यांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आजचा स्पेशल व्हिडिओ अगेन माझ्या सगळ्या खास मैत्रिणींसाठी. आता संक्रांत आली आहे, आपल्या महिलांचा सगळ्यात आवडता सण. छान तयार होऊन हळदी कुंकाला जायचं आहे, घरीही हळदी कुंकू असतं, तर छान स्पेशल रेडी व्हायचं आहे, सुंदर दिसायचं आहे. पण त्यासाठी माझ्याकडे काही मेकअप प्रोडक्ट्सच नाही आहे किंवा जे आहेत त्यामध्ये मी कशी तयार होऊ, खूपच कमी प्रोडक्ट आहे. पण नो वरीज, आज मी तुमच्याशी अगदी मिनिमम प्रोडक्टमध्ये मेकअप लुक कसा तयार होतो, कसं छान आपण दिसू शकतो हे मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि आता मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी अगदी मिनिमम प्रोडक्ट माझी ट्रॅव्हल किट किंवा मग ट्रॅव्हल मेकअप बॅग शेअर केली होती. तर त्यातलेच काही, त्यापैकी अगदीच मिनिमम प्रोडक्ट मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्यामध्ये मी तुमच्याशी 10 प्रोडक्ट शेअर केले आहे, पण आज मी तुमच्याशी फक्त त्यातले 5 प्रोडक्ट यूज करून कसा मेकअप छान होऊ शकतो आणि कसा आपण सुंदर दिसू शकतो हे तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला मग, तुम्हालाही छान तयार व्हायचं असेल, सुंदर दिसायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. करायच्या आधी सुरुवातीला आपल्या स्किनला तयार करणं खूप महत्त्वाचं असतं. तयार करणं म्हणजे काय, तर स्किनला प्रिपेअर करणं. आता प्रिपेअरमध्ये काय येतं, तर प्रिपेअरमध्ये सगळ्यात आधी फेस वॉश करायचा असतो, त्यानंतर आपल्याला मॉइश्चरायझर लावून घ्यायचं आहे आणि जर तुम्हाला दुपारी मेकअप करायचा असेल तर सनस्क्रीन लावायला अजिबात विसरू नका. त्यानंतर आपली स्किन ही मेकअपसाठी रेडी होते आणि जर रात्रीचा मेकअप करायचा असेल तर सनस्क्रीन तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर कुठला प्रोडक्ट यूज करायचा आहे इथून आपण सुरुवात करूया. फेस वॉश करून मॉइश्चरायझर लावून घेतलंय आणि माझी स्किन आता रेडी आहे. त्यानंतर मी लॅक्मे ॲब्सोल्यूटचे इथे प्रायमर यूज करणार आहे. हे टिंटेड प्रायमर आहे आणि हेही माझ्या ट्रॅव्हल बॅगमध्ये मी नेहमी कॅरी करते. आणि मी असं अजिबात सांगणार नाही की तुम्हाला लाईट मेकअप करायचा असेल किंवा मग थोड्या वेळासाठी जरी मेकअप करायचा असेल तर प्रायमर यूज नाही केलं तरी चालेल. प्लीज असं अजिबात करू नका, कारण प्रायमरशिवाय आपला मेकअप स्मूथ ब्लेंड होणार नाही किंवा मग तो पॅची दिसेल. त्यामुळे primer is must. Tinted primer आहे आणि अगदी थोडंसं घेतलंय, तर छान पूर्ण चेहऱ्यावर हे असं लावून घ्यायचंय, कारण प्रायमर नंतर जे आपले ओपन पोर्स आहेत ते बंद होतात आणि मेकअप जो आहे तो आतमध्येपर्यंत जात नाही. प्रायमर हे आपल्या स्किनला प्रोटेक्ट करतं, त्यासाठी आपण मेकअपच्या आधी प्रायमर लावून घेतो आणि त्यानंतरचा जो मेकअप आपण करतो तोही छान बसतो. त्यामुळे प्रायमर is must. तर छान पूर्ण चेहऱ्यावर प्रायमर लावून घेतलंय आणि त्यानंतर आज मी लॅक्मेची CC cream use करणार आहे.
तर CC क्रीमही अगदी थोडंसं घेतले आणि पूर्ण चेहऱ्यावर डॉट डॉट करून लावून घ्यायचं आहे. पूर्ण चेहऱ्याला, गळ्याला आणि कानाला छान डॉट डॉट लावून घेतले आणि आता आपल्या बोटांच्या मदतीने डॅब डॅब करून ते ब्लेंड करून घ्यायचं आहे. अजिबात ब्लेंडरची गरज नाही आहे, बोटांच्या मदतीनेही खूप छान ब्लेंड होतं. या प्रोसेससाठी थोडासा वेळ लागेल, पण इथे अजिबात घाई करायची नाही आहे, कारण इथे जर घाई केली आणि आपण मेकअप असा खेचून ताणून लावला तर तो नक्कीच पॅची दिसेल. त्यामुळे घाई न करता फाउंडेशन अगदी छान लावून घ्यायचे. फाउंडेशन यूज केलेलं नाही आहे त्यामुळे फुल कव्हरेज मिळणार नाही आहे, पण तुम्हाला फुल कव्हरेज पाहिजे असेल तर तुम्ही या जागी मेबलिनचं फाउंडेशन यूज करू शकता, तेही छान कव्हरेज देतं. त्यानंतर मी मेबलिन फिटमीचं कॉम्पॅक्ट पावडर लावून घेणार आहे. तर मेकअप करताना लूज पावडरच्या ऐवजी नेहमी कॉम्पॅक्ट पावडर यूज करा, कारण ते थोडंफार कव्हरेजही देतं आणि त्याने मेकअपही सेट होतं. पावडर लावून झाले आणि लावल्यानंतर थोडंसं जास्त पावडर वाटतं, पण मेकअप सेट व्हायला 15 ते 20 मिनटं लागतात. त्यानंतर सेट झाला की तेवढं पावडर दिसणार नाही. त्यानंतर मी लावून घेणार आहे शुगरचं काजळ. लोअर वॉटर लाईन आणि अप्पर वॉटर लाईनही फील करून घ्यायची. तर लोअर वॉटर लाईन आणि अप्पर वॉटर लाईन दोन्हीही फील करून घेतली, त्यामुळे डोळे अगदी छान दिसतात. आणि याच काजळचा यूज करून मी लायनरही लावून घेणार आहे, कारण बिगनर्स असताना तुम्ही या गोष्टीचा नक्कीच उपयोग करू शकता. लायनर व्यवस्थित लावता येत नाही बिगिनर्स असताना, तर अजूनच लावता येत नाही, त्यामुळे काजळ बेस्ट आहे. आणि काजळही असं यूज करा की ते स्मूथली लागणार असेल, कारण जर रफ काजळ यूज केला तर लायनर व्यवस्थित लागणार नाही. त्यामुळे शुगरची ही जी काजळ पेन्सिल आहे ती बेस्ट आहे, तर तीच मी आता ॲज अ लायनर म्हणून यूज करून घेणार आहे.
तर छान असा डोळ्यांचा मेकअप झाला आहे. आणि परत बिगिनर्स असताना आपल्याकडे आयब्रो फिलर नसतं किंवा आयब्रो पेन्सिल नसते, तर हेच काजळ पण अगदी लाईट हाताने अगदी थोडंसं यांनी आयब्रो फील करून घ्यायची आहे, कारण खूप जर प्रेशरने तुम्ही केलं तर ती अगदीच डार्क आणि आर्टिफिशियल वाटेल. त्यामुळे नॅचरल फील येण्यासाठी अगदी अशी हलक्या हाताने, येस that's it. तर बघा, एका पेन्सिलमध्ये काजळही लावून झालं, लायनरही लावून झालं आणि आयब्रोही फील करून झाली. त्यानंतर सगळ्यात लास्ट आणि पाचव्या नंबरचं प्रॉडक्ट ते म्हणजे लिपस्टिक. आता लिपस्टिक इथे कोणतंही तुम्ही यूज करू शकाल, पण जेव्हा लाईट मेकअप केला असेल किंवा तुम्ही लाईट ज्वेलरी तुम्हाला घालायची असेल तर मी तुम्हाला नेहमी डार्क लिपस्टिक यूज करा हे सजेस्ट करेल, कारण मेकअप आपला तेवढा हेवी दिसत नाही, पण जर आपण डार्क लिपस्टिक लावलं तर ऑटोमॅटिकच चेहरा खुलून दिसतो आणि छान वाटतं जर लाईट मेकअपवर डार्क लिपस्टिक लावलं तर. आणि हेवी मेकअप केला असाल तर तुम्ही त्यावर न्यूड लिपस्टिक लावू शकता, पण मला मोस्टली डार्क लिपस्टिकच आवडतात आणि मी आता रेड कलरचं लिपस्टिक घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकता मेकअप अगदी सिम्पल आहे, पण डार्क लिपस्टिक लावल्यामुळे तो हेवी दिसतो. आणि आता हेच लिपस्टिक मी ॲज अ ब्लशर आणि आयशॅडो म्हणून यूज करणार आहे, पण हे अगदी डार्क लिपस्टिक आहे, हे तुम्ही असंच्या असं लावलं तर ते व्यवस्थित ब्लेंड होणार नाही किंवा खूप जास्त पिंक किंवा रेड शेड दिसेल. त्यामुळे जसं आपण इथे फाउंडेशन किंवा प्रायमर घेतो तर असं हातावर इथे लिपस्टिक लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हेच लिपस्टिक ॲज अ आयशॅडो म्हणून. आणि आता हे छान असं हाताने ब्लेंड करून घ्यायचं आहे. आणि बऱ्याच जणांना हा प्रॉब्लेम असतो की हाताने जेव्हा आपण लिपस्टिक लावतो, लिपस्टिक ॲज अ ब्लशर म्हणून लावतो तेव्हा ते व्यवस्थित ब्लेंड होत नाही. तर त्यासाठीही अगदी छोटीशी ट्रिक, तुमच्याकडे वॅसलीन असेल किंवा जे कोणतं तुम्ही लिप बाम यूज करत असाल तर थोडंसं घ्यायचं आहे आणि त्यामुळे ते इझिली ब्लेंड होतं आणि पॅची दिसणार नाही.
सी, अगदी लवकर ब्लेंड झालाय. खूप छान असा ब्लश लागलाय आणि मला पर्सनली ब्लश लावायला जास्त आवडतो. अजून एक दुसरी ट्रिक, त्या म्हणजे इथे लिपस्टिक घेतल्यानंतर जे काही असेल तुमच्याकडे लिप बाम, वॅसलीन किंवा कुठलाही लिप बाम, तर ते असं ब्लेंड करून घ्यायचं आहे इथेच आणि त्यानंतर अगदी लाईट शेड होतो आणि तोही तुम्ही लावू शकता आणि तोही अगदी इझिली ब्लेंड होतो. ही ट्रिक नक्की यूज करून बघा. लिपस्टिकचाच तुम्ही ॲज अ ब्लशर म्हणून यूज करू शकता. खूप छान मस्त ब्लेंड झाला आहे आणि अगदी चबी मस्त पिंकी पिंकी चिक्स दिसत आहे. तर फक्त 5 प्रॉडक्टचा यूज करून 5 मिनिटात अगदी छान आपण रेडी होऊ शकतो. त्यासाठी फार अशा महागड्या प्रॉडक्टची अजिबात गरज नाही आहे किंवा मग तुमच्याकडे असतील तर यामध्ये तुम्ही ब्रो पेन्सिल, आय शॅडो असे काही प्रॉडक्ट ॲड करू शकता आणि अजून सुंदर मेकअप तयार करू शकता. तर आता हळदी कुंकाच्या प्रोग्रामला अशा तऱ्हेने रेडी व्हा आणि छान दिसा, कारण बऱ्याच जणांकडे असे मिनिमम प्रॉडक्ट असतातच. फाउंडेशन असतं, त्यानंतर कॉम्पॅक्ट पावडर असतं, काजळ असतं, लिपस्टिक असतं. हे इतके बेसिक प्रॉडक्ट्स आहेत की सगळ्यांकडे असतात. तर हे प्रॉडक्ट यूज करूनही अशा प्रकारे छान तुम्ही मेकअप करू शकता. फक्त काही ट्रिक्स माहिती असल्या पाहिजे आणि त्या जर यूज केल्यात तर लिपस्टिकचा आपण 2 ते 3 प्रकारे यूज करू शकतो. त्यानंतर काजळचाही बऱ्याच प्रकारे यूज करू शकतो. तर असा होता आजचा मेकअप व्हिडिओ. जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि अजून काही तुमचे सजेशन्स असतील किंवा तुम्हाला अजून कुठल्या विषयावर व्हिडिओ बघायचा असेल तर तसं कमेंट करून सांगा. चला मग यावेळी हळदी कुंकाला अशा प्रकारे रेडी व्हा आणि छान दिसा. मी घेऊन येते उद्या एक छानसा नवीन व्लॉग. तोपर्यंत बाय बाय.